दोन पाच दगड उचलले तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. sramdan सेवा करा. जो करे sramdan त्यास घडे चारीधाम. बाबाजींना sramdan खूप आवडत होतं. स्वतःसाठी तर कोणी काम करतं हो, पण जनतेसाठी करा. janseva हीच ईश्वर सेवा आहे. बस दादा, आम्ही लहान होतो ना त्या टायमाला, 10वीची परीक्षा देऊन आलो त्या टायमाला, तर आम्ही sramdan सेवा आम्हाला कोणी करू देत नव्हतं. आता ही रमणदादा ती आमच्याबरोबरच होते, असं बुचडं बांधे राहायचा. ते हे लोक आम्हाला sramdan सेवा करू देत नव्हते. पावडं घेतलं का आमच्यातून पावडं घ्यायचं, टिकाव घेतलं का आमच्यातून टिकाव घ्यायची. sramdan सेवा करायसाठी वेरवळा गेलो होतो आम्ही. sramdan सेवा करायसाठी वेरवळा गेलो होतो. म्हणून मात्र तसे आपले बरेच भाविक मात्र सेवा करतात. आपले नाना दादा असे इलेक्ट्रिकचे काम करणारे, बिल्डिंगचं काम करणारे बिचारे त्यांच्या जीवाकडे सुद्धा नाही पाहत. जी जबाबदारी सांगितली ती जबाबदारी लगेच पूर्ण. हेच मात्र तुमच्या खात्यावरती बॅलन्स राहील बरं, याच्यात कोणी वाटेहिस्से करणार नाही. आणि देव यातूनच मात्र म्हणन हा माझा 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 माझा. म्हणून अशा पद्धतीनं आम्ही तेच करता करता तुमच्या समोर परमेश्वराने खूप काही करून घेतलं. आणि अजून काही मात्र काय इच्छा असेल त्या पद्धतीनं मात्र असंच तुम्ही जर पाहिलं तर नायगावांची जागा जर पाहिली, इतकं भव्य दिवस 89.5 एकर जागा आहे, ते लेवलिंग चालू आहे तिथं. खरोखर मात्र काय ही परमेश्वराची देणे तुमच्या सेवेचं फळ आहे. म्हणून मात्र इथं आले तर थोडंसं sramdan सेवा करत जा, जी हाती असेल ती पाणी मारणं म्हणा, जी आपल्याला सापडेल त्या पद्धतीनं. म्हणून हे जे आपण करणार ते यातून तुम्हाला पाय काय अनुभव येतो ती झालं. आज देवाच्या द्वारी उभा क्षण भरीन तेने मुक्ती चारी साधे. देवाच्या दारामध्ये क्षणभर उभं राहिलं तर चारी मुक्ती साधल्याचं फळ मिळतं. ही गोष्ट सत्य आहे की नाही? देवाच्या दारात क्षणभर उभं राहिलं तर चारी मुक्ती साधल्याचं फळ मिळतं, बरोबर आहे? तुमच्या आमच्यामध्ये 33 कोटी देवता आहे, बरोबर आहे? त्याच्याच करता हा कार्यक्रम आयोजित केला. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथा, बरोबर? आपण घरामध्ये सगळेचे सगळे मात्र तुम्ही एका पंक्तीला एकाच वेळी जेवत जा, तो आनंद फार वेगळा राहील बरं, तो आनंद फार वेगळा राहील. तुम्ही त्यांना म्हणा घ्यावं घ्यावं घ्यावं, तिथं म्हणते तुम्हाला घ्यावं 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 असं म्हणा, काय आनंद वाटून पहा बरं. पण मात्र तो आनंद तुम्ही मुकून गेले, म्हणजे विसरले, तो आनंद विसरले तुम्ही. पण आताही मात्र इथं धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण मात्र सगळे एकत्र एका पंक्तीला जेवतो ना, हा आनंद वेगळा आहे. असाच आनंद आपल्या घरामध्ये पण घेता येईल. म्हणून तुमच्या आणि आमच्यामध्ये 33 कोटी देवता आहे, 33 कोटी देवता आहे. आता या 33 कोटी देवांना प्रसन्न करायचं म्हणलं ना, 33 कोटी देवांना प्रसन्न करायचं म्हणलं स्वभाव आहे. हा केक मात्र तुम्ही सगळ्यांनी खाल्लेला आहे, पाहिला बी आता, बरोबर आहे. आता जर सकाळी उजडीपर्यंत जरी वाढदिवस चालला ना, तुम्ही म्हणा, एखादं म्हणून बस यांचं चाललं आता घरी निघून जाईन, दोन गोदाड्या जोडून घे, पण तांबडा फुटीपर्यंत झोपला, तांबड्या फुटीपर्यंत केकच दिसत. थांबला असतं तर बरं झालं असतं बाबा, थांबला असतं तर बरं झालं असतं. तुम्हाला प्रसन्न करण्याकरता, तुमच्यातलं यश, आरोग्य आणि शांती मिळवण्याकरता मात्र एक केक आणतात बरं का. म्हणून मात्र त्याच्याकरता तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणाला तरी बिस्किट चॉकलेट द्या, नाही काही तर मात्र थोडीशी साखर देऊन मात्र गोड तोंड करा, त्याच्यातले 33 कोटी देऊन मात्र त्याच्यावरती प्रसन्न झाल्या पाहिजे. बस अशा पद्धतीने करा, काय अनुभव येतो हे तुम्ही पहा. सहज तुझा आहे तुझं पशी परी तू जगाचा म्हणून मात्र.
कुलवासी.